लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आतापर्यंत राज्य सरकारनं राज्यातल्या जवळपास 5 लाख महिलांना या योजनेतून वगळलंय आणि आता यापुढे सरकार 5 टप्प्यांमध्ये तुमच्या अर्जांची पडताळणी करणार आहे. आता ते टप्पे नेमके कोणते तेच जाणून घ्यायचंय या व्हिडिओतून. खरं तर विधानसभा निवडणुकीआधी 28 जूनच्या शासन निर्णयानुसार सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या लाभार्थींची आता निकषांनुसार पडताळणी सुरू झाली आहे. पहिल्या टप्प्यात चारचाकी वाहनधारक असणाऱ्या महिलांची तपासणी सुरू झाली आहे आणि पुढील टप्प्यात योजनेच्या प्रत्येक निकषानुसार किती महिला पात्र आहेत याची अंगणवाडी सेविकांकडून पडताळणी करण्यात येणार आहे. आता ते टप्पे कोणते, तर पहिला टप्पा म्हणजे एका कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिला लाभार्थी आहेत का? दुसरा टप्पा म्हणजे बनावट कागदपत्रांद्वारे कुणी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला आहेत का? तिसरा टप्पा म्हणजे कुटुंबातील किमान एकाला निवृत्ती वेतन सुरू आहे का? आणि चौथा टप्पा 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्तीचं उत्पन्न आहे का? आणि पाचवा आणि अतिमहत्त्वाचा टप्पा म्हणजे 5 एकरांपेक्षा अधिक जमीन असलेल्या लाभार्थी महिला आहेत का? तर हे 5 टप्पे आहेत. या 5 टप्प्यांमध्ये लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या अर्जांची पडताळणी होणार आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला माहितीपर वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.